नमस्कार शेतकरी मित्रांनो, krushivicharmanch यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आपण आलो आहोत किसान एक्सपो किसान एक्झिबिशन मोशी प्राधिकरण पुणे येथे. आपण आज किसान एक्सपो आतमध्ये जाऊन बघणार आहोत. त्याआधी मी तुम्हाला सांगू इच्छितो, येथे आपण ऑनलाईन तिकीट बुकिंग केली होती, त्यामुळे तीनशे रुपये तिकीट असल्याने आपल्याला ऑनलाईन केल्यामुळे तीस रुपये प्रति तिकीट म्हणजेच दोनशे सत्तर रुपये तिकीट याप्रमाणे आपल्याला तिकीट मिळाले. तुम्ही इथे बघताय सर्वांसाठी कॅशलेस, म्हणजे हे दोन्ही दोन काउंटर आहेत, कॅश आणि कॅशलेस. तर आपण जी पास काढली आहे ती मी तुम्हाला दाखवतो. ही बघा, ऑनलाईन केलेली पास, यावरती आपला फोटो वगैरे येतो स्कॅन करताना. चला तर आपण आता आतमध्ये एंट्री घेतली आहे, सगळ्या पासच्या प्रोसिजर वगैरे करून आपण आता पुढे आलो आहे. आपल्याला आपल्या डाव्या बाजूला जे दिसतंय ते किर्लोस्कर कंपनीचे इंजन्स आणि त्यांचे जे प्रोडक्ट आहेत ते आपल्याला इथे पाहायला मिळतील. हा खूप मोठा स्टॉल इथे यांचा आहे. Kirloskar Motors, Kirloskar engine, Kirloskar mini harvester. हा मिनी हार्वेस्टरचा जर तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघायचा असेल तर आमच्या आधुनिक शेतकरी या यूट्यूब चॅनलवरती जा, तिथे तुम्हाला या मिनी हार्वेस्टरचा पूर्ण माहिती त्या यूट्यूब चॅनलवरती मिळेल. हा जो हार्वेस्टर बघतोय आपण त्याच्या पुढे जाऊया. या प्रकारचे मिनी पॉवर ट्रिलर या कंपनीचे. किर्लोस्कर हा खूप मोठा ब्रँड आहे, तुम्हाला माहीतच आहे. त्यांचे अनेक प्रकारचे प्रोडक्ट त्यांनी येथे एक्झिबिशनमध्ये ठेवलेले आहे. आता मित्रांनो चला बघूया समोर काय काय आहे ते. आपल्याला उजव्या बाजूला बघायला मिळेल महिंद्रा ट्रॅक्टरचा खूप मोठा आर्टिफिशियल असं शोरूम यांनी तयार केलं आहे म्हटलं तरी चालेल. इथे अगदी, अरे हे काय, हा मध्येच आलाय ॲक्च्युअल ह्याचा प इथे हा प्रायोगिक तत्वावरती सगळ्यांना हे प्रदर्शनात दाखवतोय की ब्लोअर कसा आहे. हा पोनेक्स कंपनीचा, ह्याच्यावर प्रिंट जे दिसतंय ते सांगतोय मित्रांनो. हा ठीक आहे, बघा तर ट्रॅक्टर, महिंद्रा ट्रॅक्टरची खूप सारी रेंज इथे तुम्हाला पाहायला मिळेल. त्या बाजूला स्वराजचंही आहे. परंतु मित्रांनो एक्सपो खूप मोठा असल्याकारणानं आपण सगळ्या गोष्टी थोड्या बघणार आहोत. चला तर एक्सपोचा जो नक्षा आहे तो आपण बघू. ए बी सी, अगदी खूप मोठा असं हे एक्झिबिशन आहे. यामध्ये अगदी खाण्यापिण्याच्या स्टॉलसहित मोठमोठ्या कंपन्यांचे स्टॉल लागलेले आहेत.
सगळ्यात आधी आपण इथे बघूया, बघतो एक मिनिट थांबा, कोणतं आहे बघा, कृषी निविष्ठा एक नंबर. याच्यामध्येही आपण जाणारच आहोत. तोपर्यंत हा त्याच्या बाहेरचा स्टॉल, शक्तिमान चे अवजारे इथे आहेत, जसे की फवारणी यंत्र, हे बघताय ब्लोईंग, हे आपले जे छोटाले पिकं असतात त्यासाठी ब्लोअर आहे. त्यानंतर त्यांचा क्रेन आहे. इथे खूप सारा या स्टॉलमध्ये जे शक्तिमानचे पॉवर वीडर वगैरे सर्वच गोष्टी आहेत. तुम्ही बघताय उपहारगृह. जर एवढा सगळा एक्सपो फिरून तुम्हाला भूक लागली तर चविष्ट पदार्थांची तुम्ही इथे चव घेऊ शकता. चला तर पुढे जाऊया. हे बघा बसवंत गार्डन, म्हणजेच मधमाशी पालनासाठी यांच्याकडे ट्रेनिंग वगैरे देण्यात येतात. बसवंत हनी बी फेस्टिवल दोन हजार तेवीस हे नाशिकमधील ही कंपनी आहे. आर्टिफिशियल बैल बघताय, खूप छान असा अगदी खिलार म्हणजे खिलार बैलासारखा आहे, स्टॅच्यू आहे, पण खूप भारी दिसतोय. बैलगाडी आणि शेतकऱ्यांचं हे आकर्षण या एक्सपोमध्ये आहे. चला समोर जाऊया. समोरही आपल्याला नाश्त्याची सोय दिसते, त्यामुळे आपण समोर जाणार नाही. चला तर इथून वळूया आपण. चहा कॉफीची सोय केलेली दिसते, आपण तिकडे नाही जाणार. हा आहे नंबर टू विंग. हे बघतोय मित्रांनो आपण प्लास्टिक अस्तरीकरण म्हणजे शेततळ्यासाठी लागणाऱ्या पन्न्या इथे मिळतात. आपण आतमध्ये कृषी निविष्ठा यामध्ये तुम्हाला बोललो होतो जायचं राहिलं म्हणून आपण आधी इकडे आलो आहे. इथे तुम्ही बघत आहात हे सगळे सापळे कीड आणि किड्यांना चिकटण्यासाठी चिकटा, वेगवेगळ्या प्रकारचे कीटकनाशके, अगदी टॅबलेट्स, चिपकू, अशा बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला इथे पाहायला मिळतील. अनेक प्रकारचे स्टॉल इथे लागलेले आहेत. हे आहे बेड, सॉरी हे आहे कल्चर नारळापासून बनलेलं, जे की आपण हायड्रोपोनिक किंवा फळरोपवाटिकेमध्ये आपण वापरू शकतो. इकोसिस्टम, हायड्रोपोनिक सोल्युशन्स, असं बरंचसं नारळांच्या शेंड्यापासून बनलेलं. त्यानंतर हा बघा, हा एक स्टॉल आहे औषधींचा, फवारणींचा, बऱ्याचशा मूळ वाढीसाठी यांचं तंत्रज्ञान आहे. मित्रांनो इथे खूप सारे स्टॉल लागलेले आहेत. पूर्णपणे सगळ्यांचा विस्तार आणि सगळीच माहिती मला आहे असेतलं नाही, फक्त मी तुम्हाला स्टॉल दाखवतोय. त्यानंतर हे पण त्यातीलच एक औषधांचं वगैरे. त्यानंतर त्यानंतर बघतोय ह्या डब्यांचं, हे एम टी डब्यांचं, ज्या लोकांना व्यवसाय करायचा आहे त्या लोकांना इथून तुम्ही बुकिंग वगैरे करू शकता. हे आहे कृषीटेक, यांचेही असे तंत्रज्ञान. म्हणजेच मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं झालं तर इथं वेगवेगळ्या प्रकारच्या तंत्रज्ञानांचे खूप मोठे स्टॉल लागलेले आहेत. इथे प्रत्येकजण त्याची आपापला स्टॉल घेऊन आपल्या मार्केटिंगसाठीच बसलेला असतो. त्यामुळे तुम्ही इथे आलात तर डीपमध्ये माहिती मिळेल तुम्हाला. जे हाय जे हायजेनिक दिसतंय ते आहे हायड्रोपोनिक सिस्टम. याचाही आपण एक डीपमधला व्हिडिओ आपल्या आधुनिक शेतकरी यूट्यूब चॅनलवरती टाकणारच आहोत. पण तुम्हाला जे दाखवतोय हे जे तुम्हाला रे गुलाबी कलरमध्ये दिसतंय, ॲक्च्युअली ते हिरव्या कलरमध्ये आहेत. त्यांनी फोकस वगैरे मारून ही मशीन जे पाहताय तुम्ही ती माती परीक्षणाची मशीन आहे. पुढे त्यानंतर हे जे तुम्ही स्टॉल बघत आहात हेही स्टॉल त्याच प्रकारचे आहे. तिथे भरपूर प्रकारचे स्टॉल आहेत. चला तर पुढे जाऊया. मित्रांनो, हे जे पॉवर टिलर बघताय तुम्ही यामध्ये दहा बारा तरी लोक बसलेले आहेत. हे ट्रॉली ओढत आहे आणि तसं पूर्ण व्हिडिओ मला घेता आला नाही कारण की वेळ कमी होता आपल्याकडे. चला तर पुढे जाऊया. यामध्ये तुम्ही बघताय म्हणजे इथे खूप साऱ्या प्रकारच्या मोटर्स, वेगवेगळ्या प्रकारचे पॉवर टिलरनी खूप सारा भरले भरलेले स्टॉल आहेत. इथे अगदी तुम्हाला दहा एच पीपासनं तर अगदी पन्नास एच पीपर्यंत सुद्धा म्हटलं तरी पॉवर टिलर मिळतील. हे आहे विधिविहार ॲग्रो, ह्यांच्याकडे पेरणी यंत्रांची असंख्य अशी संख्या आहे. त्यानंतर तुम्ही बघताय हे आहे ड्रोन, फवारणीसाठी आणि आधुनिक शेतीसाठी जे ड्रोन लागतात ते. मित्रांनो, त्याच्यानंतर आपण आतमध्ये जातोय. वेगवेगळ्या प्रकारच्या टाक्या, या बाजूला वेगवेगळ्या प्रकारचे हे जे हलतं झुलतं स्ट्रक्चर बघताय तुम्ही, काय मॅग्नेटिक, काय वेगवेगळ्या प्रकारचे. त्यानंतर हे ही रोटावेटर आहे, त्यामुळे जास्त दाखवणार नाही. चला पुढे. हे जे बघताय ते शेतीसाठी लागणारे इन्स्ट्रुमेंट आहेत. परत इथे रॅपर कटर आहे जे की पॉवर टिलरवरती चालते. मी तुम्हाला यामध्ये एक पुढे मी स्टॉल बघून आलेलो आहे, त्यामुळे पुढच्या स्टॉलमध्ये रॅपरबद्दल पूर्ण माहिती सांगणारच आहे. त्यानंतर हे आहे साऱ्या शेतीमध्ये लागणाऱ्या कटर स्टूलचं शॉप. त्यानंतर चला पुढे, खूप गर्दी आहे आज आणि क्लाउड खूप जास्त आहे.
आपण जे बघत आहात ते Italian four wheeler wrapper binder machine. या रॅपर बाइंडरची खासियत अशी, रॅपर मीन्स कापणे वगैरे आणि बाइंडर म्हणजे बांधणे. ही झाली याची सोपी पद्धत. तर तुम्ही याचं फोर व्हील बघताय. फोर व्हील याआधी आपण जे रॅपर बघितलेत ते रॅपर जे आहेत ते रॅपर आहेत अगदी वेल सेट, म्हणजे तुम्ही मॅन्युअली तुम्हाला चालवून त्या गोष्टी तुम्हाला कराव्या लागतात. परंतु यामध्ये तुम्ही अगदी तुम्ही जी स्टेअरिंग बघताय, स्टेअरिंगवरती बसून तुम्ही रॅपिंग वगैरे ह्या गोष्टी करू शकता. आणि हे सेल्फ स्टार्ट आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट हे सेल्फ स्टार्ट आहे. त्यामुळे आपल्या पायावरती किंवा आपल्याला जे कष्ट आहेत ते यामध्ये खूप कमी प्रमाणात पडणार आहेत. विशेषतः हे काम काय करतं तर पीक कापून त्याची पेंढी बांधतं. यामध्ये तुम्ही पिकांचा जर विचार केला तर त्यामध्ये ज्वारी आहे, गहू आहे, ज्या पिकाची उंची किमान ऐंशी सेंटीमीटर ते एकशे दहा सेंटीमीटरपर्यंत असते अशा पिकांसाठी हे जे मशीन आहे ते काम करतं. विशेषतः याला टप वगैरे म्हणजे उन्हात काम करणे या सगळ्या गोष्टींसाठी, शॉकअप वगैरे या सगळ्या हायड्रोलिक वगैरे या सगळ्या गोष्टी आहेत. याला स्टार्ट करण्याचा विचार जर केला तर हा दहा एच पीचा डिझेल एअरकूल्ड आणि सेल्फ स्टार्ट इंजिन आहे. त्याच्यामध्ये एक लिटर प्रति तासामध्ये त्याला तुम्ही पाऊण एकर म्हणजेच पाऊण एकर म्हटलं तर पंचा पाऊण एकरमध्ये तुम्ही ए एक एकर तरी एक लि एक लिटरमध्ये एक एकरचं तुम्ही कापणी आणि बाइंडिंग करू शकता. विशेषतः याच्या वजनाची इंजनची जर क्षमता म्हटलं तर सहाशे ऐंशी किलो आहे आणि याला शासकीय अनुदान पण आहे. म्हणजेच आपण जर हे खरेदी करत असाल तर तुम्हाला शासनाकडून यासाठी अनुदान मिळणार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल आम्हाला आमच्या कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.